नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 30 सप्टेंबर रोजीचा धुळेचा गाय बाजार दाखवतोय, HF गाय बाजार. तर हा जो बाजार आहे दर मंगळवारी बाजार भरत असतो. तालुका जिल्हा धुळे आहे. फक्त बाजाराच्या दिवशी इथं गाय असतात. हे बघा, एवढ्या पट्ट्यामध्ये बाजार भरेल असतो. आज बाजारामध्ये खूप कमी गाय आलेल्या आहेत. आता व्हिडिओमध्ये आपण व्यापाऱ्यांचा नंबर वगैरे तुम्हाला दिलेला असतो, तर व्हिडिओ पूर्ण बघत जा. तुम्हाला ज्या व्यापाऱ्याकडून गाई खरेदी करायची असेल तर आपण त्यांचा नंबर वगैरे घेतलेला असतो व्हिडिओमध्ये, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा जा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, की तुम्हाला असे बाजाराचे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर बघा मित्रांनो, आता तुम्हाला आपण इथं बोरकुड मानवीचे व्यापारी यांच्याकडून नेहमी चांगले गाय असतात, तर आपण तुम्हाला गाय वगैरे दाखवतोय. हे बघा, हे गाय बघा जनलेली आहे. कायम त्यांच्याकडे खात्रीचे गाय असतात. हे बघा, एकाच आहे का आज?
एकच आणली आज.
आज एकच आणलेली आहे का? बरोबर. काही जनलेली?
झाले हे बच्चे आहे तिच्या.
हे बच्चा आहे का?
आज 3 दिवस झाले जसं.
तिसरा दिवस आहे.
हा, शीत दुरा 4-4 लिटरची.
किती येईल आता तो? 4-4 लिटर चीक आहे. तर बघा मित्रांनो, गाईला 4-4 लिटर चीक आहे.
बिगर बावलाची राहणार.
आणि बिगर बावल्याची सुखाची.
काशी बोली करून दिला आम्ही 4 लिटरची.
बरोबर, 4-4 लिटरची बोली राहणार आपल्याकडून. बरोबर. काय किंमत किती हिची आता?
ही मागरा 30,000 मागरा तिला मी सांगायचं 41 41 हजार.
बरोबर, आता 30,000ला मागितली गेलेली आहे. बरोबर. तुमचा नंबर बोला मग.
या 8407 980323.
आपल्याकडं कायम गाय राहतात?
कायम घरी गाई, 3 गाई आहेत अजून घरी.
अजून घरी आपल्याकडे 3 गाय आहे.
3 गाई आहेत, हा.
कायम अशा किमतीमध्ये 40-35.
40 45 असं अंधारभर आपल्या गावी गाई असते.
बरोबर. तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडं कसं आहे, 30,000 पुढच्या पुढं आणि 40-45च्या अंडरमधल्या गाय असतात कायम. हे बघा, आणि खात्रीच्या गाय असतात. हे बघा, आता ही गाय आहे तिसरा दिवस, हिला चिकाची आहे, हिचं बच्चं वगैरे आहे. जर कोणाला गाय खरेदी करायची असेल नक्कीच संपर्क करा. कायम गाय राहतात त्यांच्याकडं, असं नाही डेली बाजाराला आणत असतात ते. बरोबर. तर बघा मित्रांनो, आता ही सुद्धा एक आपलं अंमळनेरचे व्यापारी, त्यांची एक गाय आहे. हे बघा, इथं बाजाराला आणलेली त्यांनी. हे बच्चं वगैरे आहे. हे बघा, दूध किती आहे गायला?
तिला 12 लिटर आहे.
12 लिटर चालू आहे का? 6-6 लिटर आहे का? तर बघा मित्रांनो, गाईला 6-6 लिटर दूध चालू आहे. 12 लिटर गाईला दूध आहे. हे बघा, अंमळनेरचे व्यापारी आहेत ते.
कायम गाय आणतात ते पण धुळे बाजाराला विकायला. बरोबर. किती दिवस झाले गायला जाण्याला?
15 दिवस.
15 दिवसाची जनलेली का? बरोबर. तर तुमचा नंबर बोला.
9096808350.
कायम गाई राहते आपल्याकडं. गाव तुमचं अंमळनेर.
हां मग.
बरोबर. तर बघा मित्रांनो, अंमळनेरचे कायम गाई राहतात त्यांच्याकडं, खात्रीचे गाय असतात. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल, आपण नंबर दिलेला आहे, कधी त्यांना कॉल करा. तुमची गाय जरी विकायची असेल तरी तुम्ही त्यांना कॉल करा, गायसुद्धा खरेदी करून घेतात ते. चालन चालन, काय विषय. आता बघा मित्रांनो, बाजारामध्ये शेतकरीचे गाई खूप कमी आलेले असतात. तर बघा मित्रांनो, बोरवीरचे व्यापारी त्यांनी एक मोठी गाय आणलेली आहे बाजारामध्ये. बघा,
सात दात वासरी.
6 दावात्री. अरे वा, 6 दाती फक्त.
काय,
आणि हत्यार बघा कसं आहे.
आज चौथा दिवस आहे जनाला.
चौथा दिवस आहे. एकदम म्हशीसारखी मित्रांनो, एकदम मोठी गाय आहे बघा.
इकडे बोलव. गाडी आण रे.
हा बोला बोला बोला.
या बैले आडावर शिवाय.
तर बघा मित्रांनो, गाय बघा तुम्ही, एकदम म्हैस फेल होऊन जाईल तिच्यापाशी. हे बघा, किती चिक आहे लाला?
आता 18 लिटर.
तर बघा मित्रांनो, 18 लिटर चिक चालू आहे गायला, फक्त चिकावरची आहे.
चौथा दिवस आहे जनाला आज.
चौथाच दिवस आहे आणि 18 लिटर चिक आहे एकदम. तर बघा अजून वाढेल तिचं. काय किंमत वगैरे किती?
90,000.
90,000 रुपये. तर बघा या गायची किंमत आहे 90,000 रुपये. 6 दाती आहे, 18 लिटर चिक चालू आहे गायला.
हा, बोला ना भाऊ.
हे बघा कास बघा,
हा, आवाज नंबर देवीदास शिवाजी चव्हाण.
हे बघा, हे बघा, जबरदस्त अशी गाय आहे, पॉवरफुल. बरोबर. किती गाय आज आपल्याकडं?
दोनच आहेत. विकायला गेला सगळ्या घरी.
एक आहे का? बरोबर. हे पण आपली आहे ना?
हा, म्हणजे 60,000 रुपये.
तिचे किती सांगायचे? 60 सांगायचे तोलावरची. बरोबर. तुमचा नंबर बोला बरं.
9284279704.
बरोबर. कायम गाई राहते आपल्याकडं.
काही दर हप्त्याला गाडी उतरते गुरुवारी.
बरोबर. तर बघा मित्रांनो, कायम गाई राहत्या, दर आठवड्याला त्यांची गाडी येत असते. आता ही गाय तोलावरची, ती ताजी जनलेली आहे, चिकावरची, 18 लिटर चिक येते या गाईला. हे बघा,
ताजी जणेल, आज चौथा दिवस आहे.
चौथा दिवस आहे ताजी जनलेली आणि बच्चा वगैरे आहे.